हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. चला तर आज आपण रेसिपी बघणार आहोत सासूबाईंच्या हातची मटण. चला तर सुरुवात करूया. कुकर हा ठेवलेला आहे, दोन तीन शिट्या करून घेतलेल्या आहेत. हे बघा, ह्या मटणाच्या दोन तीन शिट्या करून घेतलेल्या आहेत. आणि आपण आता कढई गरम करायला ठेवले, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये तमालपत्रे टाकलेले आहे आणि हा मसाला टाकलेला आहे. मसाल्यामध्ये कांदा, लसूण, खोबरं आणि खडे मसाले हे सगळं भाजून वाटून घेतलेलं आहे. कोथिंबीर, आलं ह्याच्यामध्ये टाकायचं अजून आणि चांगलं वाटून घ्यायचं आहे. हा मसाल्याचा व्हिडिओ पहिला टाकलेला होता म्हणून मी ह्याच्यामध्ये ॲड नाही केलेला. हा आता त्यामध्येच कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, चवीनुसार नमक टाकलेलं आहे आणि हळद पावडर एक चमचा टाकलेला आहे आणि चांगलं मिक्स करूयात. आणि त्याच्यामध्येच कोथिंबीर बारीक करून कट करून टाकलेली आहे. आता हे चांगलं मिक्स करायचं आहे आणि याच्यामध्ये मटण मसाला टाकलेला आहे आणि रस्स्याचं जे पाणी आहे ते त्याच्यामध्ये दोन चमचे टाकायचं आहे मसाला भाजण्यासाठी. हे बघा मैत्रिणी, जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता हे बघा, हे मटण याच्यामध्ये टाकायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, सासूबाई हे मटण करत आहेत आणि ह्याच्यावर झाकून ठेव झाकण ठेवायचं आहे एक दहा मिनिट पाच मिनिटासाठी आणि पाच मिनिटांनी परत उघडून बघायचं आणि परत पाच मिनिटं ठेवायचं आहे. हे बघा, आता झालेलं आहे मटण. हे बघा, रेडी आहे आपलं मटण आणि रस्सा. चला तर मैत्रिणींना, वेळात वेळ काढून माझे व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या भेटू दुपारी ठीक तीन वाजता. तोवर धन्यवाद.